कुठे पोचा पोचा, आम्ही लय लांब आहे. कुठे कुठे तुम्ही दिसते का मी? चढा चढा तुम्ही जाऊ, आम्ही चढतोय अजून. हा बसा बसा. ही लोक गेटला पोहोचली.
चल आपण दोघीच राहिलो.
हे असं असेल तर थोडंसं वर खाली अपडाऊन असेल ना, मग म्हणजे थोडंसं आपल्याला पण रिलॅक्स होतं. एकदम चढ असेल तर मग तकलीफ होते. रायगडावर आम्ही निघालो आहोत. खूप धमाल आणि घामाघूम दम लागलाय. हा आहे आमचा महाराजांचा रायगड, हा स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड. असे शॉर्टकट शॉर्टकट इथे आहेत. काळा काळा दगड. त्या मुली कुठे थांबल्या?
तिकडे थांबले असेल, तिकडे टाइम लागतो.
ते दोन तीन प भिडू कुठे गेले आपले पार्टनर?
ते गेले वाटते वाटते ते थांबले.
कदाचित जुना असेल आहे ना. पाणी, नाश्ता, सगळी सोय आहे इथे गडावर. थंडा.
अशा प्रकारे आम्ही हा रायगड किल्ला चढत आहोत. एक एक पायरी चढत आहोत आम्ही आणि खूप धमाल, खूप थकवा, खूप भारी वाटते. आमचे चोवीसपैकी आम्ही सहा सात जण फक्त पायऱ्या चढतोय, बाकी सगळे रोपवेने गेलेत.
असलमच्या आयडीवर टाक. हे नको.
आम्हाला हा अनुभव घ्यायचा होता पायऱ्या चढायचा. खूप मजा येते, खूप थकवा येतोय.
खूप मजा, एन्जॉय.
<laughs> ॲक्च्युली हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे. शिवजयंतीनिमित्त गावागावातून मावळे येत आहेत ज्योत नेण्यासाठी आणि
उद्या फोटो लागतो.
मसाले घेऊन ये.
बोलतेस ना तू, तुला येत ना बोलता?
आद्या थांब, उतरू दे ना.
हा सही आहे ना तो,
सही.
त्याच्यावरून चालायचं असं चढ चढ जायचं. कसे डोंगरकडे आहेत बापरे, कसे डोंगर आहेत
म्हणजे होईल. आणि कसं त्या रांगांमध्ये हा बरोबर वरती आ- निवडला इकडे एवढं. हा.
खरोखर. इथं मस्त सावली आहे. हे तुम्ही लोक जाऊन आले का रे? जाऊन आले का? जायचंय जायचंय काय? तिला द्या बॉटल, ते तो खोलेल बघा आता, खोलून पेन खोलून द्यायला पाहिजे, ते खोलता येत नाही.
थोडा चढ, थोडा सपाट, असा मस्त असा वळणा वळणाच्या ह्या वाटा. अजून खूप उंच जायचं आहे. खूप धमाल एक अनुभव, मस्त असा अनुभव घेतोय. आमच्याकडे वजन पण आहे, सोबत पाणी आहे. आम्ही मिसळपावचा नाश्ता केला.
आयला म्हणजे त्यांनी बघली काय नाही
हे सगळे गडावर जाऊन आलेले आहेत. अरे आल्या पोरी, हा ना, फटाफट आले ते, बसत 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 बसत.
पहिल्या वेळेस पायऱ्या फिऱ्या कुठल्या घेते का?
हा बघ आता मस्त आहे. हा ठीक आहे, हा छान आहे, स्ट्रेट आहे एकदम, जास्त चढ नाही.
हे बरं आहे, रस्ता असल्यानं काय वाटत नाही. देऊ यांच्याकडे आपण काढू ना, त्यांना थांबू जरा.
लय मोठा झोप आहे.
एक मिनिट समाधान होतो.
जय जय श्रीराम. आम्ही आलो आहेत रायगडावरती. रायगड स्वारी करता करता आम्ही थांबा, त्यानंतर व्हिडिओ घेतो मस्त आधी.